सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गुरुसखा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी नवनाथ पारायण कसे करायचे, काय नियम पाळायचे, पूजा मांडणी कशी करायची आणि त्याची सांगता कशी करायची याविषयी माहिती देणार आहे. म्हणजे अर्थात जे मी पारायण करत आहे, वर्षानुवर्षे करत आले आहे, आमच्या घरी केले जाते, ती पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहे. नवनाथांचे प्रथम पारायण का करायचे? तर नवनाथांचे पारायण आता आपण देवाची भक्ती तर आता 80% लोक काहीतरी हवी आहे म्हणूनच करतायत. तर तशीही समजा स्वार्थासाठी का होईना, मी कायम सांगत असते, स्वार्थासाठी का होईना भक्ती करा, पण इतरांना त्रास देण्यापेक्षा, इतरांवर जळण्यापेक्षा, इतरांचा अहित करण्यापेक्षा आपल्या हितासाठी माणसाने 100 वेळा विचार करावा. आणि स्वार्थ करता करता स्वार्थ सोडून आपोआप तो माणूस भक्तीत येतो, हे मी स्वतःवरून सांगते तुम्हाला. तर नवनाथ म्हणजे मी कुठेतरी वाचलं होतं की देवांची मिलिटरी फोर्स, आणि खरंच मिलिटरी फोर्स आहे नवनाथ देवता म्हणजे. आणि मी त्याचा वारंवार अनुभव घेतलेला आहे. आणि मी गेली 10-11 वर्ष झाले नवनाथांचे पारायण करते आणि श्रावणात नाही, मी 12ही महिने करत असते. मला जेव्हा मनाला वाटेल, माझे वर्षातून 3-4 पारायणं नवनाथांची होतातच, इतर गुरुचरित्र, श्रीपाद वल्लभ वगैरे पारायणं होतात. तर आर्थिक अडचणी असू देत किंवा विवाह अडचणी असू दे, संततीची अडचण असू दे, कोर्ट कचेरी, व्यावसायिक अडचणी, भूतबाधा, करणीबाधा, मानसिक त्रास किंवा एखादी व्यक्ती आपल्याला नाहक त्रास देत असते, विनाकारण त्रास देत असते, काहीतरी अडचणी सांगून येतात किंवा काही न सांगता येतात, तर या सर्व अडचणींसाठी आपण नवनाथ पारायण करू शकतो. आणि खूप भारी अनुभव आहे. आणि मी तुम्हाला माझा एक अनुभव पण सांगणार आहे याच्यामध्ये. माझ्या मिस्टरांचा जो मित्र होता, त्याचा एक मित्र होता, तो होता देवऋषी होता तो. तुम्हाला मांत्रिक तांत्रिक माहीत असेल, आमच्या इकडे देवऋषी म्हणतात. तर त्या देवऋषाने माझ्या मिस्टरांना आणि त्या मित्राला अमुक रक्कम मागितली आणि त्याला काहीतरी विद्या खरेदी करायची होती, स्मशानी विद्या. आणि हा प्रकार मला माहीत नव्हता आणि ओळखी ओळखीतून झालं आणि त्यांनी ओळखलं की ह्याच्याकडे आहे, हा देऊ शकतो. आणि म्हणून त्याने माझ्या मिस्टरांना त्रास द्यायला सुरुवात केली की दे म्हणून. आणि त्याच्याकडे कसले चेडेगोटे विद्या होती आणि त्याला दिसायचं असं बाहेरच्या लोकांचं, तो बघायचा, उतारे वगैरे करायचा किंवा कोणाला त्रास द्यायचा असेल त्रास द्यायचा. तो माझ्या मिस्टरांना इतका त्रास द्यायला लागला की माझ्या मिस्टरांचा BP वाढला, त्यांनी जेवण वगैरे सोडून दिलं आणि चेहरा पाडलेला असायचा. तर मला घरात असल्यामुळे काही कळलं नाही की काय झालं आहे नेमकं. तर मी त्यांना विचारत विचारत होते, पण ते काय सांगत नव्हते. एक दिवस त्यांना गोड बोलून थोडंसं विश्वासात घेऊन विचारलं. मग त्यांनी मला सांगितलं, अशी अशी व्यक्ती आहे आणि ती या क्षेत्रातली आहे, ती मला त्रास देऊ शकते आणि मला पैसे मागत आहे. तर मी त्यांना मित्राकडून त्यांचा नंबर घेऊन त्यांना सांगितलं, आम्ही काही देऊ शकत नाही आणि तुम्ही आमच्याशी काही संबंध वगैरे ठेवू नका, आम्ही चांगल्या घरातले ना, आम्ही असले प्रकार आम्ही काही करत नाही, तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. मग त्या व्यक्तीने माझ्या मिस्टरांकडे नंबर सेव्ह असल्यामुळे खूप डेंजरस डेंजरस स्टेटस टाकायला लागला की कसा तो आम्हाला त्रास देईन, स्वतःचे फोटो आणि एकदम हॉरर सॉन्ग वगैरे टाकून, आणि तो त्यांना व्यवसायाच्या ठिकाणी येऊन खुन्नस वगैरे देऊ लागला. मग मी पण घाबरून गेले, पण घाबरले मी तेवढ्या वेळापुरते, पण मी शेवटी मग नवनाथांचं पारायण लावायचा निर्णय घेतला आणि नवनाथांचं पारायण लावलं आणि नवनाथांना एकच सांगितलं की ही व्यक्ती आमच्यापासून दूर जाऊ दे, ह्यांनी आम्हाला काय ह्यांच्याकडून त्रास नको होऊ दे आणि ही व्यक्ती दूर गेली पाहिजे ना आमच्यापासून. तर माझं पारायण चालू होतं आणि 9 दिवसाचं पारायण चालू होतं आणि 7व्या दिवशी मी पारायणाची आरती वगैरे केली आणि शेवटी जय जयकार केला नवनाथांचा आरती झाल्यावरती. आणि मी सकाळी लावलेलं गुलाबाचं फूल ठेवलं होतं ते कलशावरती, ते माझ्या हातात पडलं, असं म्हणजे हातासमोर पडलं खाली. आणि पारायण झालं आणि मला नंतरून तो शांत झालं ते वातावरण आणि मला नंतरून कळालं की त्या माणसाला असा एक गुरु भेटला ना, त्यांनी त्याची नजरच बंद केली. म्हणजे ते दिसणं जे असतं ना, ते पाहतात बघा देवापुढे बसून, तेच बंद केलं. आणि तो आता त्याला त्यांनी इतर लोकांना जे लुबाडलं होतं ते लोकं त्याला फोन करून त्रास देत आहेत आणि तो आता सगळं इथलं सामान उचलून गावाला पळून गेला आहे. आणि साक्षात माझ्या आत्ता अंगावरती काटे उभे राहतात ते की त्याने आम्हाला इतका त्रास दिला होता आणि नवनाथांनी त्याचा कायमचाच बंदोबस्त करून टाकला आणि तो आता गेला आहे गावाला, आता शेती करून खात असेल तो. तर असा अनुभव होता. तुम्हालाही कुणी व्यक्ती त्रास देत असेल किंवा इतर काय अडचणी असतील किंवा नसू देत अडचणी, पण जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचायला जाणार तेव्हा त्यांच्या कथा वाचताना तेव्हा इतकं भारी कर्तृत्व त्यांनी करून ठेवलेलं आहे की इंद्रालासुद्धा धास्ती बसेल असं. आणि देवांनासुद्धा त्यांनी पराभव केलेला आहे देवांचा आणि साक्षात हनुमानालासुद्धा पराभूत केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जिथं मंत्रामध्ये तुमचं नाव घेऊ कुठल्याही देवतेचं, तिथं तुम्ही मदतीसाठी उभं राहिलं पाहिजे. आणि नवनाथांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यकाळात गोरगरिबांसाठी किंवा अडचणीत असलेल्या लोकांसाठी कार्य करून ठेवलेलं आहे. त्यामुळं आता हे जे जे देवऋषी हे सुद्धा नवनाथांचं नाव घेतलं की यांना कापरं वरतं. त्यामुळे असल्यांच्या तर पाया पडायचंच नाही. मी कायम सांगते, तुम्हाला काय अडचण असेल स्वतःचा उपाय स्वतःच करायचा. तुम्ही घरात कुळदेवी, मी कायम सांगते, तुम्ही कुठलंही पारायण करा, स्वामींचं करा, गुरुचरित्र करा, नवनाथ करा, पण तुम्ही पहिले सेवा तुमच्या कुळदेवीची करा, कुळदेवाची करा आणि मग नंतर इतर देवांची करा. मग अडचण आपल्याला तिथून असते, कुळदेवी कुळदेवापासून आपण त्याचा कुळाचार करत नसतो आणि इकडे पारायणं जपमाळा वगैरे करत असतो. पण असं नाही, पहिले तुम्ही आईवडिलांची सेवा करा, मग तिथून पुढं मग दुसऱ्या ह्याची सेवा करा. तुम्हाला सगळीकडून प्रत्येकाचं कार्य वेगळं आहे.
त्यामुळे आता मी तुम्हाला पारायण कसं करायचं हे सांगते. तर ह्यासाठी तुम्हाला एक चौरंग लागेल, एक व्यासपीठ लागेल ग्रंथासाठी किंवा पाट लागेल, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. आणि एक कलश, एक नारळ, नवनाथांचं प्रतीक म्हणून 9 सुपाऱ्या आणि चिरा गेलेल्या, किडलेल्या, चांगल्या अखंड अशा ठोसर सुपाऱ्या घ्यायच्या ते तुम्हाला. आणि एक गणपतीची मूर्ती, नवनाथांचा फोटो किंवा दत्तांचा फोटो आणि म्हणजे जो तुमच्याकडे असेल नवनाथांचा असू देत, दत्तांचा, स्वामींचा किंवा महादेवाचा जो जो फोटो असेल तो तुम्ही फोटोला मागे ठेवा कलशाच्या. आणि कलश भरायचा आहे पाण्याने, त्यामध्ये एक नाणं, सुपारी, फूल, अक्षदा टाकून कलशावरती 5 विड्याची पाने मांडून एक कलश त्यावर, एक कलशावरती एक नारळ ठेवायचा आहे. आणि नारळ खूप विदारलेला घ्यायचा नाही, व्यवस्थित जरा चांगला पाणी असलेला पाहून घ्यायचा आहे. आणि गणपतीची डाव्या बाजूला तांदूळ ठेवून मूर्ती अभिषेक घालून स्थापन करायची आहे. आणि नऊ रास लावायची तांदळाची, म्हणजे कलशाच्या पुढे गणपतीच्या बाजूला 9, पुढे 5 मागे 4 अशा राशी लावायचे, ते म्हणजे ढीग घालायचे ते छोटे छोटे अखंड तांदळाचे. आणि मग त्याच्यावरती प्रत्येक एक एक सुपारी घेऊन तुम्हाला ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः असं म्हणून एक सुपारीला पंचामृताने आणि पाण्याने पुन्हा पाण्याने साफ करून प्रत्येकी एक सुपारीला एक मंत्र म्हणून एक जोपर्यंत पूजा चालू आहे तोपर्यंत तो मंत्र चालू ठेवायचा आणि प्रत्येक सुपारी स्वच्छ करून पुसून प्रत्येक राशीवरती ठेवायची 9 सुपाऱ्या. मग पहिल्यांदा ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, नंतर ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम श्री चैतन्य गहिनीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः, ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य रेवन्नाथाय नमः, ओम श्री चैतन्य नागनाथाय नमः, ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. असे 9 मंत्र 9 सुपाऱ्यांना म्हणत अभिषेक वगैरे करून म्हणजे पंचामृताने पाण्याने करून तुम्हाला त्या 9 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. आणि त्यांना हळदी कुंकू लावायचं नाही, कलशाला पण नाही आणि सुपाऱ्यांना पण नाही, गणपतीला हळदी कुंकू लावायचे. तर हळदी कुंकू हा स्त्रीचा अलंकार आहे आणि फक्त ते गणपती बाप्पांना सुद्धा लावला जातो हळदी कुंकू, बाकी इतर देवांना लावायचं नाही. आणि मग ह्यामध्ये तुम्ही भस्माचा खडा तुम्हाला पाहिजे, भस्म सगळ्या सुपाऱ्यांना भस्म लावून घ्यायचं आहे. आणि कलशाला सुद्धा तो नारळ आहे त्याला पण भस्माचा टिका द्यायचा आहे, स्वतःला भस्म लावायचं आहे. आणि स्त्रियांनी फक्त कपाळाला भस्म लावायचं आहे, पुरुषांनी कपाळाला, कानामागे, छातीला, कोपराच्या इथे बाजूला दोन्ही कोपऱ्यांना, दंडाला भस्म लावायचं आहे. काळे कपडे घालायचे नाही आहेत. स्त्रिया वाचत असतील तर केस मोकळे सोडायचे वाचताना. आणि पूजा मांडणी अशी करायची एवढंच आहे पूजेमध्ये. आणि नंतर संकल्प सोडायचा आहे. तर तुमच्याकडे ग्रंथ असेल तर त्या ग्रंथामध्ये संकल्प दिलेला आहे. त्यामध्ये गुगलवरून तुम्हाला दाते पंचांग टाकलं तर रोजचं पंचांग भेटतं. फेसबुक पेजवर पण भेटतं आणि गुगल पेजवर पण भेटतं. तर त्यात पंचांग भरून त्या दिवशीचं अमुक च्या ठिकाणी आपलं नाव टाकून इच्छा टाकून आपण तो संकल्प हातावरती पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन तो संकल्प बोलून तामनात ते पाणी सोडायचं आहे आणि ते नंतर तुळशीला किंवा इतर झाडांना टाकून द्यायचं आहे. आणि हे जमलं नाही तरी फक्त तळहातावरती एक पळी पाणी घेऊन त्यावर थोड्या अक्षदा आणि फुल टाकून मी अमुक अमुक व्यक्ती म्हणून तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं म्हणून सांगायचं. आणि तुम्ही करत असलेली तुम्ही जी इच्छा, तुमची जी समस्या आहे ती तुम्ही सांगायची. आणि श्री नवनाथ देवता प्रित्यर्थ मी हे नवनाथ पारायण इतक्या दिवसात 9 दिवसामध्ये वाचन करत आहे असं सांगायचं. आणि ते पारायण माझं तुम्ही करून घ्या असं सांगून ते पाणी तामानात सोडायचं. असं करून हा साधा सोपा तुम्ही संकल्प करू शकता. आणि हे सगळी पूजा मांडणी करायच्या आधी समई प्रज्वलित करून घ्यायची आणि तुपाचा दिवा लावायची काही गरज नाही आहे. तुम्ही साधा तेलाचा दिवा लावू शकता. तेलाची बाटली भेटते. सगळ्यात जर चांगलं तेल म्हटलं की दिवा लावण्यासाठी तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. 101 रुपयाला तुम्हाला 1 लिटरची बाटली भेटते, ते तुम्हाला 9 दिवस व्यवस्थित जाते. आणि दिवा प्रज्वलित करून मग इतर बाकी सगळी पूजा मांडणी, म्हणजे अग्निदेवाची तिथे साक्ष राहते. आणि स्वतःच्या कपाळाला गंध लावल्याशिवाय कुठलंच देवाचं कार्य करायचं नाही उघड्या कपाळाने. आधी स्वतःच्या कपाळाला गंध लावून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करायचा आणि मग पुढची पूजा मांडायची. मग कडेने तुम्ही संकल्प सोडून झाल्यावरती छान सुबक रांगोळी काढू शकता. आणि पुढे व्यासपीठावरती ग्रंथ मांडून ग्रंथाला एक फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. आणि तुमच्या इथे जर जागा असेल देवघरात तर तुम्ही एक आसन पाट नाथांसाठी लावू शकता. हा श्रद्धेचा विषय, कोणी लावतं कोणी नाही लावत, की तिथे नवनाथ येऊन बसतात आणि ते आपले पारायण ऐकत असतात, अशी श्रद्धा आहे. तर तुम्ही जागा असेल तर ठेवा किंवा नका ठेवू. आणि पारायणाचं तोंड पूर्व, पश्चिम, उत्तरेला झालं तरी चालेल, पण आपलं तोंड दक्षिणेला नाही झालं पाहिजे. समोरासमोर एकमेकांच्या बसू शकता. जागा नसेल तर पारायणाचं तोंड उत्तरेला झालं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने असं एका बाजूने बसून तुमचं पूर्व पश्चिम तोंड करू शकता. आणि दक्षिणेला फक्त पारायणाचं तुमचं तोंड करायचं नाही आहे. आणि 9 दिवस वाचन करायचं आहे. आता मी तुम्हाला 9 दिवसाचे किती अध्याय वाचायचे ते सांगते. गणपतीपुढे एक विडा ठेवायचा आहे, पानाचा विडा, नागवेलीचं पान, आणि त्याच्यावर सुपारी ठेवून गणपतीपुढे वक्रतुंड महाकाय हा मंत्र म्हणून गणपतीला आपण जे पारायण करत आहोत ते सांगून माझं हे पारायण निर्विघ्नपणे पार पाडून घ्या म्हणून प्रार्थना करून आणि माझ्या पारायणाला तुमचा आशीर्वाद असू द्या असं म्हणून तो वेढा ठेवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि एक खोबऱ्याची वाटी, त्यात गुळाचा खडा ठेवून गणपतीपुढे गोळ खोबरं ठेवायचं आहे. नंतर तुमचे कुळदेवी कुळदैवत जे काही असेल त्यांना हळदी कुंकू लावून भंडारा काय गुलाल तुमचा असेल ते लावून तुम्ही त्यांच्यापुढे एक वेडा सुपारी ठेवून त्यांनाही तसेच प्रार्थना करायची की मी हे पारायण करत आहे आणि माझं हे पारायण यशस्वीरित्या पार पडू द्या आणि माझ्याकडून ते करून घ्या म्हणून, असं म्हणून त्यांनाही तुम्ही विडा ठेवून नमस्कार करायचा आहे. नंतर दक्षिणेला तोंड करून तुमच्या पितरांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तसेच तुमच्या आईवडिलांचाही, ते तिथे असतील तर त्यांचा पाया पडून आशीर्वाद घ्या, नसतील तर मनोमन त्यांचं स्मरण करून त्यांच्या पाया पडा आणि मग तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करायची. अध्याय वाचनाच्या आधी तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि दुसरा किंवा तुम्ही इतर तुमचे जे इष्टदैवत आहे त्यांचा तुम्ही जप करू शकता. आणि नंतर ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा तुम्ही एक माळ जप करायचा आहे आणि मग पुढील वाचनाला सुरुवात करायची. आणि दुपारी 12 ते 12:30 वाचन करायचं नाही आहे, शक्यतो सकाळचंच वाचन करायचं, म्हणजे दिवसभर आपण आपल्या कामाला, नोकरी वगैरे काय करत असो आपण त्याला मोकळे होऊन जातो. तर पहिल्या दिवशी 1 ते 4, दुसऱ्या दिवशी 7 ते 11 अध्याय, तिसऱ्या दिवशी 12 ते 16, चौथ्या दिवशी 17 ते 21, पाचव्या दिवशी 22 ते 26, सहाव्या दिवशी 27 ते 31, सातव्या दिवशी 32 ते 35, आठव्या दिवशी 36 ते 38 आणि नवव्या दिवशी 39 आणि 40 हे सहज अध्याय उरकून जातात. आणि पारायण काळामध्ये बाहेर परान्न म्हणजे बाहेर कोणाच्या इथे जेवायचं नाही, आपल्या घरीच जे काय असेल आपल्या घरीच जेवायचं. कांदा लसूण खायचा नाही आणि नॉनव्हेज वगैरे हे तर सहज कोणालाही कळतं की खायचं नाही. ब्रह्मचर्य पाळायचं आहे. आणि शक्यतो तुम्हाला जर खरंच पारायण करायचं असेल ना तर तुम्ही एकदम हेच नियम पाळा. चटईवर किंवा घोंगडीवरती तुम्ही झोपायचं आहे, पारायण लावू तिथेच कुठेतरी बाजूला. आणि घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिपडून घ्यायचं आहे पारायण लावायच्या आधी. आणि आपण जे झोपणार आहे ते सुद्धा धुवून घ्यायचं आहे गोमूत्र थोडंसं पाण्यात टाकून. आणि तुम्ही जे कपडे वापरणार आहे ते सुद्धा एक एक वेळा पाण्यातून काढून घ्यायचे, म्हणजे कधी अडीअडचणीच्या हातबीत लागलेले असतात कपाटाला. तर शक्यतो म्हणजे मी करते, मी माझे 2 ड्रेस आहेत तेच धुवून अल्टर करून तेच वापरते आणि तेच माझ्या बाजूला एका बाजूला ठेवलेले असतात दोरीवरती. तर आणि कांदा लसूण खायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कोणाच्या इथे खायचं नाही आणि घरात कोणाला अडचण नाही पाहिजे पारायण काळामध्ये. तुमच्या जर घरात कोणाला अडचण असेल तर ते अडचण झाल्यावरती तुम्ही हे करा. आणि पारायण काळामध्ये अमावस्या आली नाही पाहिजे असं पारायण लावायचं आहे, बाकी काही नियम नाही. शक्यतो होईल तितकं घरी राहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही जॉबला जात असेल तर तुम्ही सकाळचंच वाचन करून जा पहाटे, म्हणजे आणि आल्यानंतर जर तुम्हाला वाचायची गरज लागलीच तर तुम्ही आंघोळ करून मग वाचायला बसा. बाहेर जर जात असाल कुठे तर. आणि बाहेर कोणाचं खायचं नाही, पाणीसुद्धा नाही. आपलं जर बाहेर जाण्याचा प्रसंग आला तर आपली डबा बॉटल आपलं आपलं जेवण संग घेऊन जा. नाही शक्य झाले तर फळ वगैरे खा बाहेर गेल्यावरती, पण कोणाच्या घरचं जेवण करू नका, हॉटेलचं पण करू नका. आणि आपल्या घरामध्ये जो स्वयंपाक होईल सकाळ संध्याकाळ त्याचा नैवेद्य तुम्ही पारायणापुढे दाखवू शकता. आता उद्यापन जमले तर नवव्या दिवशी उद्यापन करा आणि नाही जमले तर 10व्या दिवशीसुद्धा उद्यापन करू शकता. आता उद्यापनाला काय करायचं आहे, सगळ्या जग जाहीर आहे की नवनाथांना उडदाचे वडे खूप आवडायचे. तर फक्त उडीद डाळ घालूनच, मूग डाळ न घालता उडीद डाळ घालून फक्त उडदाचे वडे करायचे तुम्हाला. मूग डाळ खिचडी भात करायचा आहे, कांदा लसूण वापरायचा नाही. अजून तुम्ही खीर, चपाती, 2-3 भाज्या तुम्हाला ज्या जमतील, बटाटा, भेंडी, गवार, कुठलीही भाजी करा तुम्ही. आणि हरभरे, आपले हरभरे असतात काळे हरभरे, त्या हरभऱ्यांची भाजी करू शकता, घेवड्याची भाजी करू शकता, खीर करा गोड म्हणून. आणि तुम्ही असा साधा स्वयंपाक केला तरी चालतो. फक्त उडदाचे वडे आणि आंबील. आंबील माहीत असेल, ताकात बनवतात, तुम्ही यूट्यूबला त्याची रेसिपी बघू शकता. ते आंबील बनवायचं आहे आणि हा एक मोठं ताट भरायचं आहे, जे आपण आपल्याला जेवाय भरतो तसं. आणि ते ताट भरून त्यामध्ये 9 वडे ठेवायचे. बाकीचं जेवण तेवढंच भरा, पण तुम्ही 9 वडे ठेवायचे आणि त्या ताटावरती तुळशीपत्र, आपलं तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय देवाला नैवेद्य जात नाही असं म्हणतात. तर ते तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ते ताट खाली चौकोनी पाण्याचे मंडल काढून, म्हणजे जिथं तुम्ही ताट ठेवणार आहे तिथं पाण्यात बोट बुडवायचं आणि एक भरीव चौकोन काढायचा पाण्याचा आणि त्यावरती ते ताट ठेवायचं आणि मग त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवून हा नैवेद्य तुम्हाला अर्पण आहे असं म्हणून आणि तुम्ही जेवा म्हणून असं म्हणून तुम्ही तो ताट झाकायचं आहे आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवून एक तांब्या भरून पाणी ठेवा. हा नवनाथांना एक असा नैवेद्य दाखवा आणि तुमच्या घरातल्या इतरही देवांना, मग कुळदेवी कुळदेवतांनाही नैवेद्य दाखवा. इतर तुम्ही देव काय आणले असतील घरात त्यांनाही नैवेद्य दाखवा. एक गाईला नैवेद्य करायचा आहे आणि शक्य असल्यास छोटी मुलं असतात ती 9 मुलं आणि एक दत्तांचा अशी 10 मुलं तुम्ही जेवायला घालायची. आणि नाही शक्य झालं तर एक मुलगा तरी तुम्ही जेवायला घाला आणि 9 मुलं भेटली तर चांगलंच आहे. आणि त्यांना त्यांचे पाय धुवून त्यांना बोलवून त्यांच्या अष्टगंध कपाळी लावून त्यांना ताट वगैरे दाखवून त्यांचं नवनाथ म्हणून त्यांचा आदरातिथ्य करून त्यांना जेवू घालून पाया पडायचं आहे. आणि अशा प्रकारे सांगता करायची साधी सोपी.
आणि तुम्ही पारायण करून बघा, तुम्ही जेव्हा कथा वाचणार अंगावरती शहारे उभे राहतात की इतके छान पराक्रम त्यांनी गाजवलेले आहेत. आणि नवनाथ वाचणं म्हणजे मला अगदी बालपणीच्या ज्या आपण गोष्टीची पुस्तकं वाचायचो आणि रामायणातल्या कथा वाचायचो तसं मला इतका छान इंटरेस्ट येतो, अजिबात कंटाळा येत नाही नवनाथ भक्तिसार वाचताना. आणि 40 अध्याय आहेत, खूप छान अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायाचं वेगळं महत्त्व आहे. ज्यांना नवनाथ पारायण करणं जमत नाही त्यांनी 40वा अध्याय रोज वाचा, एक पान वाचा, 5 ओव्या वाचा, नाही जमलं तर पोथीला फुलवा आणि पाया पडा. आणि घरामध्ये नॉनव्हेज त्या काळात तर करूच नका, पण पारायण झाल्या झाल्या किमान एक पंधरवडा तरी करू नका. आता तर श्रावण महिना चालू आहे, पण इतर वेळीसुद्धा सांगते. आणि आपण सगळ्या गोष्टींना आपण वेळ देतो, पण हे पारायण, गुरुचरित्र पारायण झालं, श्रीपाद वल्लभ पारायण, इतकी वेगळी अनुभूती असती आणि ती शब्दात सांगू शकत नाही, ती ज्याने त्याची अनुभवायची असती. आणि तुम्हीसुद्धा अनुभव घ्या. प्रत्येक गोष्टीचा माणसाने जन्माला आल्यावर ते अनुभव घेतला पाहिजे ना, असं मला तरी वाटतं. आपण इतरांचं कौतुक ऐकतो, पण आपण आपलासुद्धा अनुभव स्वतः अनुभवायला हवा. आणि सगळ्यांनी आयुष्यात आल्यावरती सगळ्या गोष्टी करून बघितल्या पाहिजे आणि ज्या आपल्या आवाक्यात आहेत त्या तर केल्याच पाहिजे. आणि स्वार्थासाठी का होईना तुम्ही हे पारायण करा आणि नंतर स्वार्थ साध्य झाल्यावरती त्यांना विसरू नका, तरी पारायण करत राहा. आणि माझं तर म्हणणं आहे श्रावण महिनाच नाही, तुम्ही किमान 2-3 महिन्याआड तरी तुम्ही पारायण केलंच पाहिजे ना. आपण 9 दिवस एवढे पथ्य पाळूच शकतो. आणि आपण इतर एवढे कष्ट करतो, काही आपले अहित करणारे पण माणसं असतात, शत्रू असतात, व्यावसायिक क्षेत्रात असतात, सगळीकडे असतात, शेजारपाजार असतो, भावकी असते. मग आपल्या कष्टाला कुठंतरी हे बाहेरून नजर लावतात, ही नजर काढण्यासाठी तर आपल्याला हे केलंच पाहिजे. आणि लोकांचे इथं खिसे पण भरायला लागत नाही, इथं कुठं पैसा पण खर्च होत नाही. आणि इथं फक्त तुमचा मनाचा उच्च भक्तिभाव पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे नवनाथांना. आणि तुमचा पूर्ण शरणागती भाव पाहिजे. आणि तुम्ही पारायण नक्की करा आणि तुम्हाला काय अनुभव आला तो नक्की ते शेअर करा कमेंटमध्ये, छोटासा का होईना, जेव्हा करेल तेव्हा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून ऐकताय ते नक्की कमेंट करून सांगा. मी खूप आवर्जून हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट तर नक्कीच करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काही खर्च पण होणार नाही. एक नवनाथांच्या स्मरणाने तरी त्यांची सेवा म्हणून तुम्ही लाईक कमेंट केले तर हा व्हिडिओ स्प्रेड होईल जास्त, त्यामुळे नक्की कमेंट करा. आता पूजा उचलायची कशी, तर ज्या दिवशी तुम्ही सांगता घालता पारायणाची, मग ती 9व्या दिवशी करा किंवा 10व्या दिवशी सांगता करा. ज्या दिवशी सांगता करता त्या दिवशी तो कलश घट हलवायचा नाही. तुम्ही हातावरती दुसऱ्या दिवशी हलवायचा, हातावरती अक्षदा घ्यायच्या आणि खाली बसायचं.
नवनाथांना सांगायचं की मी माझा संकल्प केलेला तो पूर्ण केलेला आहे असं सांगून त्या अक्षदा कलशावरती थोड्या, गणपतीवरती, सुपारीवरती, सर्वांवरती थोडे थोडे टाकायच्या आणि मग त्या सुपाऱ्या धुवून तुम्ही पुन्हा पूजेला वापरू शकता. आणि कलशावरचा जो नारळ आहे तो, पानं वगैरे ते सर्व हारफूल तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचे. ते तांदूळ तुम्ही तुमच्या जेवणामध्ये नंतर वापरू शकता.
आणि जे कलशामधलं पाणी ते तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये शिंपडायचं आहे. तुमचं व्यवसायाचं ठिकाण असेल, कुठे नोकरीधंदा वगैरे तुम्ही जे करताय, दुकान वगैरे असेल, तिथे तुम्ही ते पाणी शिंपडायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची पूजा विसर्जित करायची आहे. बाकीचं तुम्ही सर्व पाण्यामध्ये सोडू शकता.
धन्यवाद. ओम नमो आदेश.